तळगावमध्ये महाविकास आघाडीचं धरणे आंदोलन झालं होतं त्यांनी वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या मागण्यांवरून सरकारला लक्ष केलं या दरम्यान त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केला तर पाहिजे काय काय आंदोलन होतं हेच माहीत नाही आहे त्याच्यामुळे त्यांनी कोणत्या कोणत्या मागण्या केल्या आता खरं म्हणजे मागणी करण्यासारखं काहीच शिल्लक राहिलेलं नाही आज अशी परिस्थिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रातली आमची भगिनी महायुतीच्या निर्णयाच्या शिंदे साहेबांचं कौतुक सा करताय एकही महिला भगिनी त्यांच्या पाठीमागे उभी राहायला तयार नाही त्याच्यामुळे आपलं अस्तित्व कुठेतरी टिकावं ठेवून महाविकास आघाडीचे काही लोक अशा पद्धतीचं नवटंके आंदोलन करत आहेत त्याला भीक घालणं मला वाटतं काही उचित होणार दादा या आंदोलनामध्ये आपल्या भगिनी ज्या आहेत वैशिष्टी या सहभागी झाला होता त्यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं होतं की वरतून मला विधानसभेचे आदेश दिलेले आहेत यंदाची विधानसभेची लढत भाऊ विरुद्ध त्यांनी एक भगिनी तिकडे असली तरी हरकत नाही पण लाखो भगिनी ह्या आमच्या सोबत आहेत त्याच्यामुळे एक भगिनीमुळे भाऊ आणि बहीण इथंच लढत होणार आहे तिसऱ्या मध्ये कुठेच लढत होणार नाही असं त्यांनी दाव्याला सांगितलंय आणि महाविकास आघाडीची उमेदवार मीच असणार आहे हे अतिशय चांगलं आहे ती भगिनी जर का मला तिच्या बरोबर कॉम्पिटेटर समजत असेल किंवा आमच्यातच दोघात लढाई आहे असं जर ती समजत असेल तर हा याचा अर्थ तुम्हीच तिला फक्त माझाच धाक विरोधकांचा नाही दादा एक आता एक चर्चा सुरू झाली आहे की अमोल शिंदे काय झालेलं आहे कन्फर्म झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला तिकीट कापलं जाईल महायुतीमध्ये विधानसभेचं त्याच्यामुळे तुम्ही वेगळी वाट निवडण्याची चर्चा सुरू आहे तुम्ही महाविकास आघाडीकडे परत जाणार असं बोललं जाते या चोराचे उलट्या बोबा आहे जिथे महायुतीचा आमदार आहे आणि त्याचं तिकीट कापून महायुतीतल्या एखादा कायमस्वरूपी अशा पद्धतीचं पक्षाची चहाणी करणारा अपक्ष उमेदवारी करणारा त्याला उमेदवारी देणं हे इतकं साधं सोपं आहे का त्याच्यामुळे काहीतरी चुकीच्या बातम्या पसरवायच्या आणि अशा पद्धतीच्या टीका टिपण्या करायच्या खरं म्हणजे अशा लोकांवर मी बोलणं पण उचित नाही पण आता तुम्ही आमता बदून काढून काहीतरी जसे बोलतो बोलव माये सोबत तर राहणार अपप्पा तुम्ही करो सोबत मी, मी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदय यांच्या शिवसेनेच्या च्या धनुष्यबाणाचा आमदार आहे आणि भविष्यातला देखील उमेदवार राहणार यात नुसता उमेदवार नाही तर मी हजारोच्या मताधिक्याने निवडून आपण मैत्रीपूर्ण लढतीचे <laughs> <चार्चे, मुट्णा laughs> चर्चा <मुट्णा> मोठ्या <laughs> प्रमाणात पाचरा वळगावा भाजप विरुद्ध शिवसेना नाही अपक्ष विरुद्ध शिवसेना असेल भाजप जो प्रामाणिक आहे पक्ष पक्षाचे कार्यकर्ते ते एक हजार एक टक्के हे शिवसेनेचा मी उमेदवार किशोराप्पा सोबत आहे अमोल शिंदे हा अपक्ष उमेदवार राहील त्यांनी मागेही सांगितलं मागेही तो उभा होता एकदा ने त्याचे हौस भेटली नाही आता पुन्हा हाउस एकदा फिडून गेली thank you, thank you. Thank you.